नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये सतरा फेब्रुवारीला आपण बघणार आहोत की इकडे मात्र सावनीने खूप दारू पिलेली असते आणि ती चेस खेळत असते आणि त्यानंतर मात्र एक कवडी हातात घेऊन बोलते की मुक्ता, मी आदित्यला प्यादं बनवून तुझ्यापासून सईला हिरावून घेतलं आहे. आणि तेवढ्यात मात्र ती ग्लासाने कवडी खाली फेकून देते. इतक्यात मात्र आतमध्ये मुक्ता येते आणि हॉस्पिटलच्या फॉर्मवर सही हवी आहे असं मात्र ती तिला सांगू लागते. तेव्हा आता सावनी म्हणते, हो ठीक आहे, कुठे करायची आहे सही सांगा. तर तेव्हा मात्र आता मुक्ता तिला पेपर दाखवते. त्यानंतर मात्र ती सही करते आणि ज्याप्रमाणे सावनीने सागरसोबत केलं असतं त्याचप्रमाणे आता मुक्तासुद्धा तिच्यासोबत करते आणि एका कोऱ्या पेजवर तिची सही घेते. त्यानंतर मात्र आता मुक्तासुद्धा तिथली एक कवडी उडवते आणि म्हणते चेकमेट मॅडम. आणि आता तेव्हा जेव्हा हा शब्द सावनी ऐकते तेव्हा मात्र तिला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता मुक्ता पुढे जाऊन तो पेपर हातात घेते आणि म्हणते, सावनी लवकरच आता माझी सही माझ्याजवळ असेल असं म्हणून आता मुक्तानी सावनीचा डाव तिच्यावरच पुन्हा उलटवलेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.